बालभारती कथा विश्व माझ्या आठवणी माझं आजचं आयुष्य इतरांच्या मनानं फार वेगळं आहे माझं बालपण देखील माझ्या वयाच्या इतर मुलांमुलीहून अगदी निराळच होतं मी जेमतेम तेरा वर्षाची असेन तेव्हा माझे वडील दिगमवत झाले आणि माझी आई व आम्ही पाच भावंड पोरकी झालो नातेवाईकांचा आधार नाही स्नेही मंडळींचा मदतीचा हात नाही पैशांचं पाठबळ नाही अशा अवस्थेत घरातली थोरली मुलगी या नात्यानं आपली आई व आपली धाकटी भावंड यांचा सांभाळ करण्याची जबाबदारी माझ्यावर येऊन पडली इतरांसारखं माझं शालेय शिक्षण कधीच झालं नाही मात्र गाण्याच्या शिक्षणाचा लाभ मला फार लहान वयापासून झाला माझे बाबा मास्टर दीनानाथ मंगेशकर हे सुप्रसिद्ध नट गायक होते माझा सुरेल आवाज ध्यानात घेऊन त्यांनी वयाच्या सहाव्या वर्षीच माझ्या हाती तंबोरा आणि दिला आणि शास्त्रीय संगीताचे पाठ मला द्यायला सुरुवात केली बाबा हेच या क्षेत्रातले माझे गुरु माझे पहिले गुरु बाबांनी मला अनेक राग अनेक चिजा शिकवल्या त्यावेळी गाणं हाच माझा छंद होता बाबा गेल्यानंतर हा छंद माझ्या साह्याला धावून आला ते गेल्यानंतर आई व माझी भावंड यांची जबाबदारी माझ्यावर येऊन पडली त्यासाठी माझी कलाच माझ्या उपयोगी पडली मी प्रफुल्ल या चित्रपट कंपनीत काम करण्यासाठी कोल्हापूरला आले आणि तिथं स्थायिक झाले कंपनीत माझा भटकेपणासारखा चालू असे कंपनीच्या कोणत्याही विभागात मी मोकळेपणानं वावरत असे तिथं मला विविध प्रकारची कामं करावी लागत असत दुपारी सवड मिळाली की मी एखाद्या विभागात जाऊन बसे वाचनाचं जबरदस्त वेळ मला याच काळात लागलं खांडेकर आणि साने गुरुजी हे त्या काळातले माझे फार आवडते लेखक होते या काळातल्या माझ्या सर्व आठवणी कोल्हापूरशी तिथल्या माझ्या जीवनाशी निगडीत आहेत गतकालातले हे दिवस नेहमीच मनात एक गोड हुरहुर निर्माण करतात बाबूराव पेंटरांचं घर आमच्या शेजारीच होतं बाबुरावांच्या मुली वागायला फार चांगल्या थोरल्या मुकुंदाचा आणि माझं विशेष विशेष जमे कार्यक्रम असला की ताई आठवणीनं आपला जगा मला घालायला देई एके दिवशी ताईनं आपला गरम कोट मला घालायला दिला तपकिरी रंगाचा तो कोट मला अगदी ठीक येई नंतर तो कोट मी जवळजवळ नेहमीच वापरू लागले ते घर सोडून आम्ही दुसरीकडं राहायला गेलो तर सोडताना ताईचा कोट मी तिला परत द्यायला गेले पण तिनं तो घेतला नाही ती मला म्हणाली लता तुलाच राहू दे तो कोट माझ्यापेक्षा तुला त्याची गरज जास्त आहे पुढल्या आयुष्यात मी कितीतरी भारी भारी सुंदर कोट स्वतःसाठी शिवून घेतले पण ताईनं अत्याधिक प्रेमानं व जिव्हाळ्यानं दिलेल्या त्या कोटाची आठवण मी कधी विसरणार नाही कोल्हापूरला असताना आमची परिस्थिती तशी बिकटच होती कंपनीत मला जो पगार मिळेल त्यावर आमचं घर चालत होतं कोल्हापुरात आल्यावर आशा मीना उषा यांना मी शाळेत घातलं मी सतत त्यांना सांगे परिस्थितीमुळे मी शिकले नाही पण तुम्ही शिका शिक्षणाबद्दल मला आस्था वाटे त्यांचं महत्त्व मला जाणवे पोरकेपणामुळं आपली भावंडं अशिक्षित राहू नये हीच माझी इच्छा होती लताताई यांची ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा